नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना व प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना लागू करणे अशा विविध मागण्याबाबत राज्यातील अंगणवाडी सेविकांचे धरणे आंदोलन. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी सेविकांसाठी निवृत्ती वेतन योजना लागू करणे, सेवानिवृत्ती लाभ, ग्रॅज्युटी, नवीन मोबाईल अंगणवाडी केंद्रांना भाडेवाढ देणे, योजनेच्या कामासाठी लागणारे छापील रजिस्टर व अहवाल अर्ज देणे, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना व प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना लागू करणे अशा विविध एकवीस मागण्याबाबत राज्यातील अंगणवाडी सेविका बेलापूर रायगड भवन येथील कोकण कोकण आयुक्तांच्या कार्यालयाबाहेर टाळ भजन धरणे आंदोलन करणार असल्याचा इशारा महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाकडून देण्यात आला आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेत राज्यात सुमारे दोन लाख अंगणवाडी कर्मचारी काम करीत आहेत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या शासनाने मान्य कराव्यात यासाठी चार डिसेंबरपासून संप करण्यात आला होता. संप काळात शासनाकडून अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासन व संघटनेच्या सहमतीने अंशदायी पेन्शन योजना तयार करून त्याचे फायदे देण्यात येतील असे आश्वासन दिले होते. कोरोना काळात अंगणवाडी कर्मचाऱ्यांना उन्हाळी सुट्टी दिली गेली नव्हती. त्या सुट्टीचे संप काळात समावेश करून संपाचे मानधन देण्यात यावे अशी कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी मागणी केली होती. या प्रकरणी विचार करण्याचे आश्वासन शासनाने दिले होते. त्यामुळे एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी संप मागे घेऊन पूर्ववत काम चालू केले होते. शासनाने दिलेल्या आश्वासनानुसार अंशदायी पेन्शन ग्रॅज्युटीसाठी तसेच संपकाळाचे मानधनासाठी आजपर्यंत काहीही आदेश न काढल्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये मोठी नाराजी पसरली आहे. दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करण्यात यावी या मागणीसाठी मंगळवारी अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे रायगड भवन येथे टाळ भजन धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती संघटनेचे सरचिटणीस ब्रजपाल सिंह यांनी दिली.